मग कर्णाचा उत्सव कोण झाले आणि कशासाठी त्या मला बोलविलात ऐकायचंय मला सांगा.
संप्रत सुरू आहे ते कलियुग. तुला सारं काही खोटं सांगण्याची गरज मला वाटत नाही, कारण तू नेहमी झाले काय घडते काय समजते हे तुला कळतंय. आणि म्हणून या कलियुगाच्या ठिकाणी देवतत्व, भक्ती मार्ग, मनुष्यवाणी कोणत्या तऱ्हेने भक्ती करते, जीवनात मोक्षाच्या प्राप्तीसाठी कुठपर्यंत जातोय याची टेहळणी पाहणी तुला करायला पाहिजे.
काय म्हणालात? ती युगामागे पडली कृत त्रेता आणि द्वापर चौथा युग म्हणजे कलिदेव. त्या कलियुगाला सुरुवात झाली. कृतयुगाचा कालखंड सतरा लक्ष अठ्ठावीस हजार वर्ष पूर्ण झाली आणि कृतयुग संपलं आणि त्रेतायुगाला सुरुवात झाली. त्रेतायुगाचा कालखंड बारा लक्ष शहाण्णव हजार वर्ष पूर्ण झाली. त्रेतायुग संपून द्वापारयुगाला सुरुवात झाली. द्वापारयुगाचा कालखंड आठ लक्ष चौसष्ट हजार वर्ष संपली आणि या कलियुगाला सुरुवात झाली. ज्या साऱ्या देवतांनी कलीला दिलेला शब्द चौथा युग म्हणजे कलिदेवाचा युग. त्या युगात साऱ्या देवता खवळाडवळ करणार नाही. कलीला मर्यादा सुद्धा घालून दिला. चित्त भक्ती ज्ञान आणि वैराग्य चित्त सदैव भास आहे, इथं कलीला प्रवेश नाही. चित्त वेशागमन आहे, चित्त मदिरा आहे, इथं कलीला प्रवेश. आणि आज या कलियुगात देवतांचा भक्ती महिमा देवतत्व या विश्वात चिरकाल राहिलं पाहिजे. कारण कलियुगात कलिदेव आपली सत्ता प्रस्थापित करणार, प्रत्येकाला कलिदेव आपल्या अधीन करून घेणार. याच्यासाठी या कलियुगात भक्ती तत्व भक्ती तत्व सतेज राहिलं पाहिजे. हे जर का साथीशी या वीरभद्राला माहित तर तुमचा कृपा आशीर्वाद सदैव माझ्या पाठीशी असते. मृत्यू लोकांच्या उत्तर घेऊन काय घटना पाडण्यासाठी हे काय कलिदेव.
तुझ्या मनाच्या ठिकाणी असणाऱ्या प्रश्नाचं उत्तर तुला मिळतंय. हा देवतत्व विश्वाच्या ठिकाणी कोणत्या तऱ्हेने आबादी आबाद आलोय, भक्ती मार्ग जोपासला जातोय की नाही हे पाहण्यासाठी वीरभद्राला शंभरा मी पाठवलंय.
हा रे बरोबर तेव्हा वीर.
कैलास पर्वती माझं आगमन झालं. भोलेनाथांचं दर्शन घ्यावं, भोलेनाथांचा आशीर्वाद घ्यावा या उद्देशाने या कैलास पर्वती मी आले. भोलेनाथ, आपल्या हाती असलेलं हे कालिकास्त्र आपल्या चरणी नतमस्तक होते.
सगळा विजयी.
झालं आमच्या मनाचं समाधान.
नारायण
देवाच्या
नारायण.
आपल्याही चरणी नतमस्तक होते.
मंगल आशीर्वाद, मंगल आशीर्वाद.
झालं समाधान. भोलेनाथ, या विश्वाच्या ठिकाणी दानव मातले होते.
हम्म?
दानवांनी या विश्वाच्या ठिकाणी अराजकता माजवली. एवढा नवे हाहाकार मातलं माजवला. त्या दानवांचा शेवट करण्यासाठी तुम्ही मला आज्ञा केला. देव दानवांचा संघर्ष चालू होता, पण दानव शक्तीना प्रबळ होऊ लागले, म्हणून तुम्ही आज्ञा केला, हे कालिकास्त्र जा, त्या दानवांचा शेवट कर.
म्हणून
तुमची संघर्ष झाला, तोच संघर्ष बराच कालावधीपर्यंत चालू होता. म्हणून शरीराला कुठेतरी शीण आलाय, कुठेतरी विश्रांती मिळावी या खरंय.
करण्यासाठी आम्ही पाठवतो. आज असुराचा नाश करून पुन्हा या कैलासी आले.
हा,
कशासाठी? तर त्या संघर्षात तुझ्या देहाला जीवनता प्राप्त होती.
शांत निद्रा हवी मला.
तुला शांत निद्रा घ्यायची आहे, मान्य आहे मला. कारण त्या रणसंग्रामात रक्ताचे पाठ मिळवले हे ब्रह्मानंद रक्त.
रक्ताचे पाय.
आणि म्हणून विश्रांती हवी आहे तुला, विश्रांती हवी असते.
हम्म सत्य आहे. रक्ताचे पाठ पाहिजे. हा, कुठे
जा kokan प्रांती, kokan प्रांती अडूळ ग्रामीला एकांतवासात निद्रा घेण्यात.
कुठे? kokan प्राप्ती म्हणजे निसर्ग सौंदर्याने नटलेलं ते kokan आणि त्या kokan प्रांतातील ते म्हणजे अडूळ ग्राम. नाट्य रसिको प्रणाली सत्यवान सावंत, प्रणाली सत्यवान सावंत हिने माझ्या कलेचा गौरव करण्यासाठी हे लाख.